नमस्कार, मास्टर रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि स्वागत हे नेहमीच असतं असतं ना, मी तर मनापासून करतो, पण तुम्ही मनापासून पदार्थ तयार करता का, हा एक नेहमी प्रश्न असतो मला. करत जा, नुसतं बघू नका, पदार्थ तयार करा. आजचा हा जो पदार्थ आहे तो पारंपरिक आहे. माझ्या जुन्या पुस्तकांचा जो खजिना आहे ना त्याच्यातला पदार्थ आहे. म्हणजे हा तुम्ही यूट्यूबवर शोधला दुसरीकडे तर तुम्हाला मिळणार नाही. पदार्थाचं नाव आहे wangyachi poli. आहे की नाही इंटरेस्टिंग? नावात इंटरेस्टिंगपणा नाही आहे, पदार्थातही इंटरेस्टिंग काहीतरी आहे. आहे की नाही रे? बोला ना तर मग. नुसते व्हॉट्सॲप आणि ह्याच्यामध्ये गुंतलेले असतात आमच्या इथे. उडते तिथून, बंद करते, बंद कर मोबाईल. हां, वांगी घेऊन ये. आधी वांगी भाजून घेऊ आपण. आणि वांगी भाजण्यासाठी ही जाळी अतिशय उपयुक्त आहे. इव्हनली यामधली हीट जी आहे ती स्प्रेड होते. वांग म्हटलं की कित्येक लोकांचे नाकतोंड वर होतात की वांग्याची भाजी आवडत नाही, पण वांग जगात इतकं वेगवेगळ्या प्रकारे खाल्लं जातं. तुम्ही यूट्यूबला एकदा सर्च मारा, तुम्हाला नक्की लक्षात येईल की अरे अशाही प्रकारे वांगं बनवतात का. वांग्याची एक मी छान बिर्याणी पण बनवली, मला वाटतं आपण दाखवली का रे? नाही ना, दाखवीन पुन्हा एकदा. पण हा पोळीचा प्रकार मात्र अप्रतिम आहे, लक्षातच येत नाही नेमकं काय आहे. वांग्यामधून आपल्याला काय काय मिळतं ते बघा बरं एकदा. वांगं सोलताना एक लक्षात घ्या की पहिले हा सुरीने कट मारून घ्यायचा सालाला, आणि त्यानंतर अशा चमचामध्ये पाणी लावून हे असं साल ओढायचं. पण यामध्ये काय होतं की कधीकधी हा जो खरबूज भाग आहे ना हा सुद्धा निघतो. म्हणून मग मी काय करतो की हात ओला करतो आणि त्यांनी असं साल काढतो. ही टीप छोटीशी आहे पण महत्त्वाची आहे. वांगं सोलतानाची एक गोष्ट अजून तुम्हाला सांगतो की वांगं आपण भाजल्यानंतर लगेच सोलायला नका घेऊ, त्याला एक 2-3 मिनटं ठेवा, म्हणजे हे साल व्यवस्थित निघतं. आणि पाण्याच्या हाताने करायचं आणि असं कापून नंतर एकदा मधून त्याला बघून घ्या की त्याच्यात काही किडा मुंगी आहे का. कित्येक वेळा वांग्यामध्ये कीड असते, एकदा पाहायचं. आणि हे खरं साल राहिलं तर राहू द्यायचं, मजा येते त्याची. एक छान असा भाजकट छान सुगंध त्याला येतो. आपण बाकी वांगी सोलून घेऊ. हे सगळं व्यवस्थित मॅश करून घ्यायचं. आणि हे करत असतानाच यामध्ये तुम्ही बारीक चिरलेला कांदा, चवीनुसार हिरवी मिरची, लसूण एक 3-4 पाकळ्या, जिरं आणि कोथिंबीर हे छान कुटून घेऊ आपण. यामध्ये चवीनुसार मीठ आपण घालू. सेंधव नमक, सेंधव मीठ, पिंक सॉल्ट, नारळाचं दूध, नारळाचं घट्ट दूध साधारण एक अर्धी वाटी. आणि आता यामध्ये मावेल तेवढी कणिक थोडी थोडी मिक्स करायची. हे दोन पद्धतीने आपण बनवू शकतो. एक तर थोडंसं तेल वापरून थालीपीठासारखं, नाही तर कोरडंसुद्धा, पण कोरड्यामध्ये मजा येत नाही. आपण या बिडाच्या तव्यावर हे सगळं बनवून घेऊ आणि त्यासाठी बिडाच्या तव्याला तेल लावायचं आणि गॅस मध्यम ठेवायचा. थोडं तेलाच्या हाताने हे जे मिश्रण आपण बनवलं हे कापडावर असं ठेवायचं आणि होईल तेवढं छान असं पातळ ह्याला तयार करायचं. आणि ह्याला नंतर असं उचलून हातावर घ्यायचं असं, आणि हे तर ही वेगळी आगळी वांग्याची पोळी तुम्ही नक्की करा. आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो की मी आता खाऊन पाहिली तर त्याच्यात वांग्याच्या भरताचा स्वाद तर आहेच, पण त्याबरोबर जो ट्विस्ट दिलेला आहे कसा नारळाच्या दुधाचा, तो अप्रतिम लागतो. नक्की करा. मी त्याच्याबरोबर दही तर सर्व केलेलं आहे, पण दह्याचीही गरज नाही तसं म्हटलं तर. नुसतं एकदा खा आणि असं वाटलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि मला नक्की कळवा की हा वेगळा प्रकार तुम्हाला कसा वाटला. आणि खाताना जर आवडलं तर बघा माझी आठवण येते का.